वादीचा दावा रिजेक्ट झाल्यानंतर वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल केल्यानंतर त्या अपिलामध्ये कोणती मागणी मागता येत नाही याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय नुकताच आलेला आहे. त्या केसमधील पक्षकारांचे नाव आहे E Mumbai section welfare association विरुद्ध global E institute for engineers. 2025मधील हा केसलॉ असून या केसलॉमध्ये एकदा दावा रिजेक्ट झाल्यानंतर त्याविरुद्ध जर अपील केलेले असेल तर त्या अपिलामध्ये अंतरिम मनाई मागता येणार नाही असा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. दावा कधी रिजेक्ट केला जातो याबद्दल आपण पाहूया. त्याची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 7 रूल 11मध्ये आहे. जसं की दाव्याला कारण नसेल, दाव्याला व्हॅल्युएशन केलेले नसेल, म्हणजे दाव्याची आकारणी केलेली नसेल, दाव्याला योग्य तो स्टॅम्प दिलेला नसेल आणि स्टॅम्प देण्याबाबत आदेश केल्यानंतर त्याची पूर्तता केलेली नसेल आणि जर दावा कोणत्याही एखाद्या कायद्याने बार असेल, म्हणजे एखाद्या कायद्याने चालू शकत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये दावा हा रिजेक्ट केला जातो, म्हणजेच नामंजूर केला जातो. आणि त्याच्याविरुद्ध जेव्हा अपील केलं जातं तेव्हा त्या अपिलामध्ये अंतरिम मनाई देता येणार नाही असा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की जर दावा खालील कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे आणि जोपर्यंत तो दावा पुन्हा रिस्टोअर होत नाही किंवा तो दावा पुन्हा सुरू करण्याबाबत आदेश दिले जात नाहीत तोपर्यंत अपिलामध्ये कोणत्याही प्रकारची अंतरिम मनाई देता येणार नाही. या केसमध्ये खालील कोर्टाने दावा दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 7 रूल 11 खाली रिजेक्ट केलेला होता. त्याविरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करण्यात आलेले होते व त्या अपिलामध्ये अंतरिम मनाई मागण्यात आलेली होती. ती अंतरिम मनाई नामंजूर करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने वरील निष्कर्ष नोंदवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. जर आपण बाजूचे बेल आयकॉनचे बटन अद्याप दाबलेले नसेल तर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे जे व्हिडिओ आम्ही पोस्ट करू त्या व्हिडिओचे रेग्युलर नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, म्हणजेच फेसबुकचे प्रोफाईल्स कोर्ट कचेरी फेसबुक पेज आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम या पेजवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा. ही माहिती सर्वांना समजण्यासाठी या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजेच दावा रिजेक्ट केल्यानंतर वरिष्ठ कोर्टामध्ये सुद्धा एखादा अंतरिम आदेश मिळवणे किती अवघड आहे हे आपल्याला या निकालावरून दिसून येईल. आणि दावा रिजेक्ट करण्याचा निकाल ज्यांच्या बाजूने लागलेला आहे त्यांच्यासाठी हा निकाल महत्त्वपूर्ण ठरणार आहे.